नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News.
जय भीम, जय भीम, जय भीम,
जय भीम, जय भीम, जय भीम.
वर्ष झालं आम्ही यांच्याकडे सातत्याने यांच्याकडे येऊन आम्ही यांना विनंत्या करून आम्ही रोडवर राहतो या गोष्टीची यांना बरोबर जाणीव असून आमच्या लोकांचे या ठिकाणी 18 ते 20 वयोवृद्ध युवा लहान मुलांचे जीव गेले तरी यांचा अजून यांना जाग आलेली नाही. आम्ही अजूनही रोडवर राहतोय. मग आमच्यावर ज्या घोंगडे वस्तीला न्याय मिळते, आमच्यासारखीच घटना होती, त्यांना न्याय मिळते, मग आम्हाला का? आम्ही या सोलापूर शहरातील नागरिक नाहीत का? आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आम्हाला जर नाही मिळाला तर आता आमरण उपोषण आहे. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही, भले आमचा जीव जरी गेला चालेल, पण आम्ही माघारी सरकारणार नाही. याने आम्हाला तात्काळ राहण्याची सोय करण्यात यावी. याने काय म्हणतात, आमचा काय संबंध नाही महापालिकेचा, महापालिकेला याने अधोरच.